सार्वजनिक शाळेत मान्यवरांच्या हस्ते वार्षिक स्नेहसंमेलनाचे उद्घाटन तसेच पारितोषिक वितरण समारंभ संपन्न. महाराष्ट्र शिक्षण संस्था पेण संचालित सार्वजनिक विद्या मंदिर व ज्युनियर कॉलेजच्या वार्षिक स्नेहसंमेलनाचे उद्घाटन व पारितोषिक वितरण समारंभ बुधवार दिनांक अठरा डिसेंबर रोजी सायंकाळी चार वाजता महाराष्ट्र शिक्षण संस्था पेण अध्यक्ष ॲडव्होकेट पी डी पाटील यांच्या अध्यक्षतेखाली पार पडला. तसेच बालमोहन विद्यामंदिर दादर मुंबई माजी मुख्याध्यापक सदाशिव गणपत पाटील व रायगड भूषण पुरस्कार प्राप्त विलास मनोरे यांच्या हस्ते अनुक्रमे रांगोळी चित्रकला प्रदर्शनाचे व कला दालनाचे उद्घाटन करण्यात आले. यावेळी महाराष्ट्र शिक्षण संस्था पेण उपाध्यक्षा दीपिकाताई पाटील, सामाजिक कार्यकर्ते अशोक मोकल, महाराष्ट्र शिक्षण संस्था पेण चिटणीस राजेश पाटील, सदस्य मोरेश्वर पाटील, नरेंद्र पाटील, अप्पा धनावडे, धीरज पाटील, विशेष कार्यकारी अधिकारी महाराष्ट्र शिक्षण संस्था एस डी तेलंगे, प्राचार्य एस एच नाईक, उपमुख्याध्यापक आर आर पाटील, पर्यवेक्षक एस एस मोरे, कार्याध्यक्ष व्ही पी पाटील, शिक्षिका प्रतिनिधी ए डी कोळी, शिक्षक प्रतिनिधी पी पी पाटील, शिक्षकेतर कर्मचारी प्रतिनिधी डी के पाटील तसेच माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यार्थी प्रतिनिधी यावेळी उपस्थित होते. शाळेतील विद्यार्थ्यांच्या कलागुणांना वाव मिळावी यासाठी वेगवेगळ्या स्पर्धेचे आयोजन दरवर्षी केले जाते. त्याप्रमाणे यंदा देखील विद्यार्थ्यांनी विविध स्पर्धांमध्ये भाग घेऊन यश मिळवले. अशा विद्यार्थ्यांचे प्रमाणपत्र व सन्मानचिन्ह देऊन त्यांना गौरवण्यात आले.
शिक्षिका प्रशालेच्या खेळाच्या स्पर्धा अतिशय शिस्तीने व काटेकोर नियमांचे पालन करून पार पडणाऱ्या पाडणाऱ्या अशा एस एन पाटील मॅडम यांचा यथोचित गौरव सन्माननीय उपाध्यक्ष आदर आपल्या दीपिकाताई पाटील मॅडम यांच्या हस्ते होत आहे. जोरदार टाळ्यांनी आपल्या एस एन पाटील मॅडमचा या सत्कार समारंभी आणि.
अशाच ताज्या अपडेट्स मिळवण्यासाठी आपल्या Rang_marathi News चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बाजूच्या बेल आयकॉनवरती क्लिक करा. धन्यवाद.